आज बाबा साहेब आंबेडकर जी का महापरिनिर्वाण दिवस है. 67 इयर्स हुआ है उसे. महाराष्ट्र में अब तक जिस तरह से जो बहुजन कम्युनिटी यूनाइटेड होनी चाहिए वो नहीं हो रही है, तो इसकी क्या वजह है?
देखिए, आज इस देश में बहुजन समाज जो जिस तरह से बिखरा हुआ है, वो सिर्फ इस वजह से कि हम लोग बाबा साहब के विचारों की बात करते हैं, बाबा साहब की बात करते हैं, और लेकिन बाबा साहब के विचारों को मानने की बात नहीं करते। बाबा साहब ने यूनाइट होने की बात की। बाबा साहब ने एक झंडा, एक नेता, एक पार्टी, एक विचारधारा की बात की। लेकिन आज इस देश में सैकड़ों की संख्या में, हज़ारों की संख्या में राजनीतिक पार्टियां हैं, जबकि बाबा साहब फुले साहू की विचारधारा पर चलने के वाली एकमात्र पार्टी जो देश की तीसरी बड़ी राजनीतिक पार्टी है, देश की तीसरी राष्ट्रीय पार्टी बहुजन समाज पार्टी है, इसके नेता आदरणीय बहन जी देश के सबसे बड़े सूबे उत्तर प्रदेश की एक दो बार नहीं, चार चार बार मुख्यमंत्री बनकर के उन्होंने बाबा साहब के सपनों को साकार करने का काम किया। देश का सबसे बड़ा स्मारक उत्तर प्रदेश की राजधानी लखनऊ में आदरणीय बहन जी ने बनाने का काम किया बाबा साहब के नाम। बाबा साहब को का स्टैचू अब्राहम लिंकन के स्टैचू की तरह अगर बनाने का काम कहीं किया पूरे देश में, पूरी दुनिया में, आदरणीय बहन जी ने उत्तर प्रदेश में किया है। तो मेरा तो आपके चैनल के माध्यम से महाराष्ट्र ने पूरे समस्त भारत में रहने वाले अम्बेडकर समाज के लोगों को, अम्बेडकरवादियों को, अम्बेडकर मूवमेंट के मानने वाले लोगों को, फुले साहू की विचारधारा में विश्वास रखने वाले लोगों से एक ही निवेदन है, आज बाबा साहब की 67वीं महापरिनिर्वाण दिवस है। 67वां परिनिर्वाण दिवस पर एक बात का हमें संकल्प लेना चाहिए, अगर हमें इस देश की गैर बराबरी वाली व्यवस्था की ताकतों को खत्म करना है, कमज़ोर करना है, तो हमें अम्बेडकरी विचारधारा की एकमात्र पार्टी बहुजन समाज पार्टी के साथ जुड़ करके अपने वोट की ताकत का इस्तेमाल करके हमें सत्ता में आना चाहिए।
ताजने साहेब, बाबासाहेबांचा 67वा महापरिनिर्वाण दिवस आहे. सगळे लोक देशभरातून, जगभरातून इथे येतात, अभिवादन करतात, निघून जातात. महाराष्ट्रात जे काही बसपा सक्रिय होते, काम करते, तर कसं बघताय तुम्ही याच्याकडे?
सगळ्यात अगोदर बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्राचे नाही, देशाचे नाही, तर संपूर्ण जगाचे आयडॉल आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या जगण्याचा, जीवनाचा संपूर्ण संघर्ष या देशातल्या तळागाळातल्या शोषित, पीडित, उपेक्षित, गावकुसाबाहेर राहणाऱ्या माणसाला त्याच्या पायावर माना सन्मानाने आणि स्वाभिमानाने उभं करण्यामध्ये गेलेला आहे. राहिला प्रश्न महाराष्ट्रामध्ये एकत्रित होणाऱ्या लोकांचा, बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी लागणाऱ्या लांबच लांब रांगांचा, बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला शासक समाज आजपर्यंत आंबेडकरी विचारधारेवर भाष्य करणारी लोक न झाल्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला म्हणावी तशी गती आणि दिशा आपल्या राज्यात आणि देशात प्राप्त झाली नाही. मात्र देशातल्या सगळ्यात मोठ्या राज्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चार चार वेळेस मान्यवर साहेब कांशीरामजींच्या हयातीमध्ये तीनदा आणि साहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर एकदा असं चार चार वेळा मिळून बहीण मायावतीजी देशाच्या सगळ्यात मोठ्या राज्याच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती मुख्यमंत्री झाल्याचा इतिहास आहे. जर महाराष्ट्रातल्या लोकांना बाबासाहेब आंबेडकरांविषयी आकर्षण आहे, बाबासाहेबांविषयी स्वाभिमान आणि सन्मान आहे, तर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे, कारण बाबासाहेबांचा उभा संघर्ष बाबा या देशातल्या सामान्य माणसाला देशाचा मालक बनवण्यासाठी झालेला आहे आणि या देशामध्ये बाबासाहेबांच्या विचारावर मालक होण्याची संकल्पना जर कोणी मांडली असेल तर ती मान्यवर साहेब कांशीरामजींनी आणि बहीण मायावतीजींनी मांडलेली आहे. तेव्हा महाराष्ट्रातल्या लोकांनी बहीण मायावतीजींना फॉलो करून मोठ्या प्रमाणामध्ये बहुजन समाज पक्षाशी जुळलं पाहिजे आणि देशात आणि राज्यात सरकार निर्माण करण्यासाठी काम केलं पाहिजे. त्याच धर्तीवर बहीण मायावतीजींनी आपल्या पक्षाचे नॅशनल कॉर्डिनेटर माननीय आकाशजी आनंद साहेब यांना युवकांना, तरुणांना, बेरोजगारांना, महिलांना तयार करण्यासाठी देशभरामध्ये आंबेडकरवादी विचारधारेला गती, दिशा आणि मोठ्या प्रमाणामध्ये व्यापकता प्रदान करण्यासाठी कामाला लावलेलं आहे. आगामी काळामध्ये जे मागच्या अनेक वर्षापासून राज्यात झालं नाही ते आम्ही करून दाखवू, असा संकल्प आज बाबासाहेब आंबेडकरांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनी आज आम्ही चैत्यभूमीला येऊन केला. जय भीम, धन्यवाद.
प्रशांतजी, आज महापरिनिर्वाण दिवस आहे, कसं बघताय तुम्ही इथे महाराष्ट्रात जे बसपाचं काम सुरू आहे, नेमकं कसं एकीकरण झालं पाहिजे किंवा कशी चळवळ वाढली पाहिजे?
सर्वप्रथम तुम्ही आपल्या माध्यमातून बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करतो. नुकताच बहुजन समाज पक्षाच्या वतीनं पक्षाचे खासदार डॉक्टर अशोक सिद्धार्थजी, नितीन सिंगजी, अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप ताजने साहेब आणि मी स्वतः आम्ही असे या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन केलं. आणि अभिवादन करत असताना माझ्या मनामध्ये अनेक प्रश्न उपस्थित राहत होते. त्यापैकी प्रामुख्याने एक पहिला प्रश्न की ज्या ज्या वेळेस आपण या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करायला येतो, सर्वसामान्य आमची जी मंडळी आहेत, सर्वसामान्य समाजातली लोक आहेत, दूर दूरून इथे येतात, इथे जागा मला वाटतं थोडीफार ही कमकुवत पडत आहे. त्याच्यामुळं आता लवकरात लवकर बाबासाहेबांचं मोठं स्मारक जे आहे हे स्मारक तयार झालं पाहिजे. कारण देश विदेशातून लोक येत आहेत. बाहेर बघा तुम्ही किती प्रचंड गर्दी आहे, अंगावर धक्काबुक्की चाललेली आहे, पोलीस प्रशासनावर पूर्ण स्ट्रेस आलेला आहे, या ठिकाणी रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत. हे सगळं कुठेतरी आता बदललं पाहिजे. या ठिकाणी लोकांना पण सन्मानाने त्यांनी आत यायला पाहिजे, धक्काबुक्की न करता, आणि बाबासाहेबांना अभिवादन केलं पाहिजे. त्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून इथे या ठिकाणी ही जी गडबड होत आहे ना, तर इथे पूर्ण मोठं स्मारक जेव्हा होईल त्यावेळेस हे सगळं कुठेतरी शांत होईल आणि सगळ्यांना शांततेने बाबासाहेबांना अभिवादन करण्याचा संधी मिळेल. राहिला प्रश्न बहुजन समाज पक्षाचा, बहुजन समाज पक्ष महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये बाबासाहेबांचं जे मिशन आहे ते पूर्ण करण्याचे काम इमानेइतबाराने करत आहे आणि करत राहील. बहन कुमारी मायावतीजी बाबासाहेबांचं जे स्वप्न आहे की मला या ठिकाणी समता प्रस्थापित करायची आहे, मला या ठिकाणी आर्थिक समता प्रस्थापित करायची आहे, मला या ठिकाणी तुम्हाला राजकीय हक्क आणि अधिकार जे दिलेले आहे संविधानाच्या माध्यमातून ते तुम्हाला मिळवून द्यायचे आहे. या सर्व गोष्टींसाठी आदरणीय बहन कुमारी मायावतीजी हे राष्ट्रीय पातळीवर प्रयत्न करत आहेत आणि त्यांच्याच आदेश आम्ही महाराष्ट्रामध्ये आज कार्यरत झालेलो आहोत. तर मी